बातमी आहे नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांच्या विजयी जल्लोष यात्रेची. नुकतेच महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषद निवडणुकीचे निकाल लागले, ज्यामध्ये भाजपचे सर्वच उमेदवार निवडून आले. विशेष म्हणजे या सर्व नेत्यांमध्ये प्रथमच अमित गोरखे यांच्या रूपाने मातंग समाजातील प्रतिनिधी विधान परिषदेवर निवडून गेला. त्या अनुषंगाने रविवारी चौदा जुलै रोजी पिंपरी चिंचवड शहरामध्ये नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांच्या स्वागतासाठी विजय मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवड शहरातील भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी व मातंग समाजाचे बांधव उपस्थित होते. शहरातील भक्ती शक्ती चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत ही विजय रॅली काढण्यात आली. अमित गोरखे यांचे शहरात स्वागत होताच जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करण्यात आली. त्याचबरोबर डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांनी ठेका धरला व जल्लोष साजरा केला. तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याकडून गोरखे यांचे स्वागत करण्यात आले. या रॅलीची सुरुवात अमित गोरखे यांनी निगडी येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. या संदर्भात अमित गोरखे यांच्या कार्यकर्त्यांकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
आमदार अमित गोरखे आहेत. अमित दादा, काय सांगाल, तुमच्या रूपाने पहिला मातंग समाजाचा प्रतिनिधी विधान परिषदेत गेला, काय भावना
आनंद झालाय आणि सगळं जल्लोष तुम्ही बघताय. हा खऱ्या अर्थानं मातंग समाजाचा बहुमान आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे चंद्रशेखर बावनकुळे यांचे मी आभार मानतो.
कशा प्रकारे जल्लोष साजरा होतो आजचा?
तुम्ही बघताय सगळा अनुसूचित समाज, त्याचबरोबर मातंग समाज, भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते खुश आहेत.
शहरातील मातंग समाजाचे प्रश्न कशा प्रकारे मार्गी लावणार आहात?
संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून मातंग समाज असतील आणि एकोणसाठ जाती असतील या सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
तर आपण पाहू शकतो भर पावसात जे आहे अमित गोरखे यांची विजय रॅली निघते. आपण पाहू शकतो माझ्या मागचा सगळा हा जो परिसर आहे भाजप कार्यकर्त्यांनी भरून गेलेला आहे. काय सांगाल, अमित गोरखे त्यांच्या रूपाने पहिला मातंग समाजाचा प्रतिनिधी विधान परिषदेत गेलाय, कसं वाटतंय?
खऱ्या अर्थाने आम्ही बीजेपी पक्षाचे या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या सत्तर वर्षापासून मातंग समाजामध्ये आजपर्यंत हे फार मोठे दुःख समाजाचं की त्यांनी आजपर्यंत निवडून कोणी दिले नव्हतं, पण आज आमच्या या समाजाला निदान आमच्या समाजाला बोलता सुद्धा येत नाही. त्या ठिकाणी बीजेपी पक्षामध्ये त्यांना एवढा जो मान मिळाला आहे, खरोखर त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि अमित गोरखे साहेबांना या ठिकाणी स्वागत.
प्रथमच मातंग समाजाचा प्रतिनिधी विधान परिषदेत गेलाय, कसं वाटतंय?
खूप आनंद झाला मातंग समाजाला पिंपरी चिंचवडचा आणि सगळं आनंद मिळ आनंदाची रॅली ही इथून निघणार आहे.
दादा, काय सांगाल, कोणत्या प्रश्न अपेक्षित आहे विधान परिषदेत
खरं तर आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं राज्यातील तमाम मातंग समाजाच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो, कारण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मातंग समाजाला ही पहिलीच विधानसभेची उमेदवारी आहे. त्यामुळे आम्ही गोरखेच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने आम्ही देवेंद्र फडणवीसचं अभिनंदन करतो.
प्रथमतःच भारतीय जनता पार्टी आणि केंद्रीय निवडणूक समितीचे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या वतीने आभार मानतो. आणि आज या ठिकाणी अमित जी गोरखे साहेब आता एक पाच मिनिटात या ठिकाणी पोहोचणार आहेत. तिथून संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये त्यांची या ठिकाणी विजय रॅली या ठिकाणी निघणार आहे. या रॅलीमध्ये संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील सर्व क्षेत्रातील शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, औद्योगिक असतील, सर्व क्षेत्रातील लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने पिंपरी चिंचवडला आणि मातंग समाजाला ठिकाणी न्याय मिळाला आहे अशी प्रतिक्रिया पिंपरी चिंचवड शहरातून या ठिकाणी व्यक्त होत आहे.
अनेक वर्षांची प्रतीक्षा होती, प्रयत्न होते त्यांच्या आमदारकीसाठी. आज खरं तर ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. कसं पाहताय?
नाही, मला खूप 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 आनंद झालाय. म्हणजे बीजेपी भारतीय जनता पक्ष हा सर्व समाज समावेशक आहे आणि तळागाळातील लोकांना संधी देतोय हे आज सिद्ध झालंय इथे. आणि त्याचा आणि मेन म्हणजे आमच्या मातंग समाजाला न्याय मिळाला आहे. मातंग समाजाला अमित गोरखेंच्या रूपाने खरंच न्याय मिळणार आहे.
ताई, कशा प्रकारचा आज जल्लोष असणार आहे?
खूप खूप भारी जल्लोष असणार आहे आणि तो माझ्या मोठ्या बहिणीचा, सख्ख्या बहिणीचा मुलगा आहे. आम्हाला खूप आनंद झाला आमचा मुलगा आमदार व्हायला म्हणून.
ताई, काय सांगाल, आता मातंग समाजाचे प्रश्न सुटतील?
नक्की सुटतील सर, कारण की अमित सर हे खूप संयमी, शांत, विश्वासू एक आहेत आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जे काही केलं आहे ते म्हणजे खूप छान आहे सगळ्या.
ताई, एकंदरीत कसं पाहताय आजच्या वातावरणाकडे? कारण जल्लोष आता साजरा होतोय.
भाऊ आहेत तिथे सगळा विषय सुटला.
आता जल्लोष कशा प्रकारे करणार आहात?
जल्लोष म्हणजे एवढा आनंद आहे की आता ते म्हणजे शब्दात नाही सांगता येणार. तुम्हाला थोडं वेळ दिसेलच की कशा प्रकारे जल्लोष होणार आहे.
तर आपल्यासोबत नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांच्या घरातील काही सदस्य होते, स्वतः त्यांच्या पत्नी होते. त्यांनी कुठेतरी जे आहे आनंद व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.